परवा गाडीवर पडलोय ते लागले रे.
नक्की गाडीवरनच पडलायस का घरात बायकोनं हाणलं?
म- म- म्हणून तुला सांगत होतो मला धरू नकोस आणि नेमकं दुखतंय तिथंच धरलं. आई, आई. या मालिकेनं वाट लावली आहे बघ सगळ्या आयुष्याची आणि म्हणून माया करती या.
ये बाबा, मी इथून जातो, तुमचं तुम्ही बसा भांडत.
अरे असं असं का करतोस मर्दा? थांब की जरा. तू नाही नाही, अरे तू असलास की जरा बरं वाटतं रे, म्हणजे तेवढीच जरा सुरक्षितता वाटते रे.
नाही ना. आवा, तुमचं तुम्ही दोघ जण गोंधून घ्या.
बर बर ठीक आहे बाबा, ये बर का नंतर.
आवा.
हवं का कांदा पोह?
तसं नाही हो, मला एक तुम्हाला विचारायचं आहे, विचारू का?
तुझं काय तोंड धरलंय व्हय? आईला आता आणि काय विचारते या कोणास ठाऊक. हा बरोबर बरोबर, विचार की विचार, एक का दहा विचार.
हे बघा, मला सांगा, तुमच्या हृदयाच्या अगदी जवळ काय आहे?
काय म्हणजे काय हाय सांगू?
सांगा.
तंबाखूची पुडी आहे.
आओ तसं नाही हो, त्याच्यापेक्षाही जवळ.
त्याच्यापेक्षा जवळ म्हणलंस तर बरकुडी आहे.
मोद्या तुमच्या बरगुड घ्या.
हा
काय हो, मी एवढं तुमच्याबरोबर प्रेमानं बोलते आणि मला एक सांगा, मी गाणं म्हणत असताना तुम्ही बाहेर का पळता?
त्याचा आता तुला विचारलंच म्हणल्यावर सांगूनच टाकतो.
सांगा.
काय होतंय माहितीये का, लोकच वाटाय नको मी तुझा गळा दाबा लागलोय भिताडा संघ धरून असा.
हे बघा, तुम्ही सरळ बोलणार हाय का नाही? काय मी आपल्या कामाचं बघू?
असं कसं कसं कामाचं काय बघतीस, कामाचं काय काय जायचं? बोल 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 की काय तुला बोलायचं ते बोल.
बरं, अशी कोणती गोष्ट आहे की बघू शकतो पण हात लावू शकत नाही?
अं, बघ बघ हा, मला उत्तर माहिती आहे, खरं उत्तर दिलं का नाही तू कडक लक्ष्मीसारखी अंगावर येशील.
नाही हो, अहो सांगा तरी.
हम्म. हे बघ, बघू शकतोय पण हात लावू शकत नाही अशी गोष्ट म्हणजे शेजारी.
शेजारीन. चला चला, तुम्हाला शेजारीन दाखवते, चला चला.
हे बघ हे बघ, असं असं रुसू नको की शेजारीचं नाव घेतलं की लगेच रुसतीस बघ.
हे हसणार कधी, बोलणार कधी, हे हसणार कधी, बोलणार कधी, नाकावरचा राग तुझ्या जाणार कधी.
वाट बघ. हसणार नाही,
अरे बाप रे,
बोलणार नाही,
बोंबला.
हसणार नाही, मी बोलणार नाही, माझ्यापाशी लाडी गडी चालणार नाही.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी.
नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
भावा, तुला एक विचारायचं होतं.
बेशक विचार की भावा.
भावा, मला अजून का नाही एका पण मुलीनं तू माझं जग आहेस असं म्हटलेलं नाही.
एवढं जीवाला कशाला लावून घेतोस? तू जर माझं जग आहे असं जर म्हटली नसली तर तू जिल्हा किंवा तालुका असशील.
काढ तू, काढ तू माझी पुरी खोळ्यात काढायचंच ठरवलंयस.
नाही नाही, असं का म्हणतोस बाबा?
भावा, मला एक शंका आहे.
विचार घे.
बँकेत कर्ज काढून गाडी घेतली, हं, दोन हप्ते तटल्यावर माझी गाडी उचलून नेली.
घेतलीस मग पुढं
नाही नाही नाही, मग मला आता तू सांग, मी कर्ज काढून लग्न केलं तर बँकेचा हप्ता तटल्यावर बँकवाली माझ्या बायकोला पण उचलून घेऊन जाणार?
काय प्रश्न विचारलाय? रा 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 रा, लय भारी मर्दा. असं जर झालं असतं, शक्यतो लग्न कर्ज काढूनच होत्यात, खरं बँका काय बायका नेत नाही. कारण काय होतं माहितीये काय, गाडी तारण ठेवलेली असती कर्ज काढताना, तसं बायको काय तारण ठेवता येत नाही खोया डोसक्याच्या. अरे जिंदगी बर्बाद झाली माझं लग्न करून.
अरे वय रे. बरं ते नव्ह, परवा तुझी बायको भांडी का फेकून मारत होती?
<laughs> मला डोळा आल्यात म्हणून.
मग त्या भांडी फेकून मारण्यासारखं काय आहे?
ती तुला लगीन केल्याशिवाय कळणार आहे काय झालं? तिला वाटलं शेजारणीमुळं मला डोळा आल्यात.
मग ते बायकोला कसं कळालं?
<laughs> परवा एक चप्पल शेजारणीच घालून घराकडे आलतो मी.
वा र पट्ट्या वा. बरं ते नव मित्रा, आत्ताच्या पोरीसनी की नाही लय मोठा छंद आहे.
काय काय रे, कुठला छंद आहे?
मैत्रिणीचा होणारा नवरा कसा दिसतोय बघायचा छंद नक्कीच असतोय. असं वळकून बघतात दारातनं मैत्रिणीच्या नवऱ्याला, जशी गटारातनं ढुसच बाहेर आल्या.
आहो,
आवा तुमचं तुम्ही दोघ जण गोंधून घ्या.
बर बर ठीक आहे बाबा, ये बर का नंतर.
ऐकलं का?
आलो आलो आलो. काय ते
काय नाही हो, बोटात किती जादू आहे ती बघत होते.
तुझी जादू काढीन बाहेर सगळी एका ठिपऱ्यात.
अहो अहो, ऐकलत का? असं रागावू नका बाई.
बर बाई.
हे बघा, एक उखाणा घ्या की.
I I I I I बोटाची जादू भारीच आहे की ग तुझी. जवळ बोलवून उकाना घ्यायला सांगतीस, मग मी काय माग सरतोय वय? ऐक, घेतो उकाना.
सांगा,
घेऊ का?
घ्या की.
घेतो बघ माझे लाडके. ऐक ऐक हा, ज्वारीचं पोत दाबनानं उसवलं, ज्वारीचं पोत दाबनानं उसवलं, तुझ्या बान तुला पावडर लावून मला फसवलं.
हा हा, तर तर म्हणे फसवलं. फसवायला तुम्ही कुठं मदनाचं पुतळा आहेसा? अहो, माझ्या बाण तुम्हाला दिली ते बघा, नशीब समजा.
होय होय.
आत्ताची पोरं बघा कशी बसल्यात वाट बघत, कवा बायको मिळते ते.
मित्रांनो, आज तुम्हाला एक सत्य सांगतो. या जगात नव्वद टक्के सुंदर मुलींचे दात वाकडे तिकडेच असतात.
होत का बाया? आणि माझं कुठं वाकड तिकडं आहे ती?
<laughs> ही ट्यूब का नाही जरा कमी वॅटची आहे, त्यामुळे जराशी वेळानं पेटतीय. म्हणजे काय, तू सुंदर कुठं आहेस दिसायला?
तर तर तुम्ही इम्रान हसमीच आहेसा. बर ते जाऊ दे, तुमचा नाद कोण करायचा बाई. हे बघा, माझ्या आबाला बरं नाही आहे, तो बघायला जायचा.
अजून जिता आहे वय तुझा आबा.
हा, तुम्ही मारायलाच बसलायसा,
मी माप म्हणतोय, खरं तसं होतंय कुठे?
म्हणजे तुमची इच्छा तर काय आहे म्हणायचं.
काय नाही, आबाला बघायला जायची इच्छा, दुसरं काय.
चला तर मग.
आबा ए आबा,
Un calentón. Cuenta de mi mujer me dio un botón.
अरे का माझ्या अंगावर बत्ता टाकतोस काय?
अरे काय रे बांडगुळा,
हेला रे काय झालंय?
आ?
हायस की बरा?
मग अरे मी एकदम ठणठणीत आहे, ठणठणीत. आता माझी काय बी काळजी करू नको. उई, बुहा.
आज माझ्या शर्टाला खळ लावतोय वाटतं. आता दिसतोयच बरा म्हणल्यावर.
अरे लहानपणापासून देखणं आहे मी. उई, बुहा.
हा बघ शान्या, तुला बरं नाही असं समजलं, काय सांगायचं. गावातली कुत्री कुत्री रडायला लागली तोंड वर करून. मी ओळखलं आबा आता काय गावाला येत नाही.
अरे ढेकण्या तोंडाच्या,
आता आबा पंचगंगेच्या पुलावरच.
अरे सुकाळीच्या,
अहो काय हे बडबडताय मगापासनं?
सांग त्याला.
तसं नव तसं नव, आबाचं पोरग कोल्हापुरात कामाला नाही का? आणि पंचगंगेच्या पुलाव ते राहायला नाही का? मग आबाला इकडं आणत्यात का तिथल्या तिथं जवळ आहे म्हणून तिकडच नेत्यात असं वाटलं.
हा तसं म्हणा की.
तवर आबाला आणलं इकडं.
हा आणल्यात ना हो बाई.
मला लोक म्हणायची आबाला ऍडमिट केलंय, आबाला ऍडमिट केलंय. आबाला माग पिशवी लावली, पुढे एक पिशवी लावली.
अहो सलाईन म्हणा की.
हा तेच ते, अशी पिशवी धरून सगळ्या दवाखान्यात फिरतोय आबा.
अहो रक्त पण लई चढवलंय आबासनी.
होय,
हं, तर काय
कशाला रे खर्चात पडतायसा? तू बी सांगतीस रक्त चढवलंय म्हणून. जायचं खाटक्याच्या दुकानात.
अरे सुकाळीच्या तू जा की.
हा मला काय म्हणायचं होतं, जायचं खाटक्याच्या दुकानात आणि दोन तीन वाट्या रक्ती हाणायची. कशाला रगात चढवायला लागतंय? कमी पडलंच नसतं. तुमच्या अशा शिरानी शिरा तटतटल्या असत्या.
अरे काय बोलायचं याला आता?
अहो काय बोलताय साहेब, माळकरी माणूस आहेत ते.
माळकरी माणूस आहे वय, मग तुला खेकड्याचं रगात पाहिजे.
अरे सुकाळीच्या,
काय बोलतासा होय?
तसं नव, बरा नाहीस नव तू.
अरे बरा हाय म्या, एकदम ठणठणीत बरा हाय.
मग बरा आहेस तर निदान पुढं काहीतरी पथ्य पाणी म्हणून डॉक्टरनं गोळ्या बिळ्या दिल्यात का नाही?
आ, गोळ्या दिल्यात पण बिळ्या काय अजून दिलेल्या नाहीत बाबा.
म्हणण्याची पद्धत असते आबा ती.
होय का? दिल्यात ना मग गोळ्या.
हा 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 काय गोळ्या दिल्यात. आता दिल्यात ते दिल्यात का नाही, त्या टायमिंगच्या टायमिंगला खायच्या गोळ्या, खायचं पाणी प्यायचं आणि तासभर रवत करायचं.
अ, अ,
ते काय जनावर आहे असं बोलतायसा ते?
अगं अगं तसं नाही आबा, हाय त्यो गोळ्या नाही पचल्यावर इनिमा करायला लागल म्हणून सांगितलं रवत करायची. तुझा आबा आणि माझा आबा काही वेगळा आहे का सांग बघू. माणूस म्हातारं झाल्यानंतर त्याला ढोरागत सांभाळावं लागतं.
काय ढोरागत आणि माणसाला
म्हणजे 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 मला काय म्हणायचं आहे, याच्या वेळी तिची काळजी घ्यायला लागते असं म्हणतोय मी.
आम्हाला असं म्हणायचं ना ढोरागत आणि घोरागत कशाला म्हणायचं ते?
चुकलो बघ परत शर्टावर.
देवा रे देवा तुला उगाच का म्हणत्यात मायाळू कनवाळू.
गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय आता तरी नग टाळू.
रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलाई.
बिलैयान गाईसनी मिळत्यात वळू, रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलैयान गाईसनी मिळत्यात वळू.
मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीच पायाला बी जळू. आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू.
बंड्या, तुझं मात्र भारी आहे बाबा, लगीन करून एकदाचा मोकळा झालास.
अरे प्रत्येकाला असंच वाटतंय लगीन व्हायच्या आधी. कुठलं मर्दा भारी, लगीन करून कोण सुखी झालाय वय या जगात?
पण मला एक कळत नाही बंड्या, पहिली म्हातारी माणसं म्हणत्यात की बायकोचं दहा दहा पंधरा पंधरा वर्ष तोंड बघत नव्हती म्हणून, मग त्यासनी आठ आठ नऊ नऊ पोरं कशी व्हायची?
ती बोलण्याची पद्धत असती. तसं जर असतं तर मग कशाला विचारतोस आणि तोंड कशाला बघायला लागतंय त्याला? म्हणजे तू चमत्कार आहे का यो, सांग बघू तूच.
वय खरं वय खरं. मग मी काय म्हणतोय बंड्या, मला तुझ्या पाहुण्यातली एखादी पोरगी काढ की.
हा
या वडणीचं दळ तूच काढायला लागतंय बाबा, या फडाला रिकाम तूच करायला लागतंयस.
ते बी खरं आहे खरं. मी बी त्या विचारात आहे.
तुला सांगू का, बघूया, एक पोरगी आहे माझ्या बघण्यात.
हं. कोण कोण रे कोण कोण?
आ, काय काय हराकलाय मर्दा, नुसतं सांगितलं दोन तर हरकून टुम झालायस. हाय हाय पाहुण्यातलीच आहे. पण ते जाऊ दे, तुझी पोरगीकडनं काय अपेक्षा आहे ते तरी सांग.
तशी माझी काय अपेक्षा नाही, फक्त ती बाई असली पाहिजे.
मग हीच तर आता अपेक्षा उरली आहे, बाकी काय राहिले? ठरलं तर मग उद्या आपण काम फत्ते करायचं तुझं.
जानी प्यार की है यारी निभानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
अगाय आया काय घाणा लागले ती येस.
हीच कापला वीस आणि पाच दे होत्याच बघ राऊंड फिगर तीस, तेवढीच अर्धी क्वार्टर भागली रे. काय त्या मर्दा आत्ताच्या सुजुर्या, आ, काय सांगायचो काय होय? सोनपापडी कोण आणती, कोण बालुशाही आणती, कोण चिऱ्याच्या इटा आणती. चिऱ्याच्या इटा, चिऱ्याच्या इटा म्हणजे तुला कळलं का काय ते?
नाही.
ते कळायला तुला शिदुरी येत नाही तुझ्या घरात? अरे चिऱ्याच्या इटा म्हणजे म्हैसूर पाक, म्हैसूर पाक रे, त्याला बोकच लई असतात. पोकाळ पस्तीची म्हणा. माझी आया बहिणीसनी हात जोडून विनंती आहे, तुम्ही शिदोरीची प्रथा वेगळीच करा. कोण लई श्रीमंत आहे ती बियर वाटू दे, आणि कोण त्यातल्या त्यात मध्यम आहे ती रेडरम वाटू दे, आणि कोण लईच गरीब आहे ती संत्रा वाटू दे, नाही तर बडीशेप. बायका काय प्रथा पाडतील काही नेम नाही. तेव्हा त्यासनी अजून सांगतो विनंती करून, तुम्ही ही असली प्रथा चालू करा, नवीन पद्धतीची शिदोरी.
आप्पा, आम्ही पोरगी बघायला निघालोय, तू बी जरा चल की आमच्या बरोबर. तेवढं चार प्रश्न विचारशील पोरगीला, आमचं काय धाडस व्हायचं नाही बाबा.
हे घेऊन बघ की धाडस असतंय का नाही. आम्ही येतो संकट करत, पहिलं दहा पाच रुपये काय असतील ते सुट्ट काढून ठेवायचं. संकट येणार आपण तिथं आल्यावर मारणार गप्पा. लैसा नाहीसा, चला आता. अबो या अबो,
हलवर तर पाहुणं, या या पाहुणं, राम राम राम. अरे पाणी घ्या, पाणी घ्या, कोणीतरी पाणी घ्या.
आबा तुम्हीच प्या, निदान बडका खाली तरी जाईल.
बर बर. अहो ते प- अहो ते पाण्या बिण्याचं राहू दे, पोरगीला तेवढं पोरगीला तेवढं बोलवा.
अरे पोरगीला काय बोलवा, पोरगीला सारखी तुला घाई झाली मर्दा. आधी पाहून चार फव कुठं आहे फव, त्यावर खोबऱ्याचा खिसाचा जरासा आणून टाका बर का. ए आप्पा जरा गप, ह्याला आणूनच मुळात चूक केली आहे. आता जर गप बसला नाहीस का नाही तर बाहेर काढीन बघ, घालविनीत ना तुला. गप बस. माझं काय संकट आणलं मग, काय नुसता बसायला आणलंय हो मला गोळाचा गणपती. गप म्हणतोय नवा. अभो ओ अभो, बोलवा की पोरगीला बाहेर,
अ, ब- बोलू म्हणतोस?
बोलवा की.
बर बर, बोलितो बोलितो. अ, अ, नाजुका, अरे नाजुका, अ, बाहेर ये बाई, ये बाहेर, ये ये ये. कसे आहे ब- आहे का नाही? अ, बस बाळा, बस बस. अ, ते नाही, तिथे नाही, पाटावर पाटावर बस, हा, बस.
बसून दे पाटावर, आता पाटाचा चांगला कानुलाच होतोय बघ दोन्ही बाजून.
अ, अ, बाळाला माझ्या काय प्रश्न विचारायचा असतील तर विचारा.
बाळ शिक्षण काय तुझं?
तुम्हाला कळायचं नाही ते, अ, पण सांगते हा. माझं शिक्षण की नाही M F I A S.
अगा या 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 चिकार शिकली आहे की गावी?
मग उगाच आहे का काय? आ?
यशनी काय कळते फरसाण्या तोंडाच्या गप. M F I A S म्हणजे matric fail in all subject. पंधरा रुपये का फुकट दे दिलेलं नाहीस तुम्हाला, लय टकोर चालते आपलं, पोटात दोन घोट गेल्या. M F I A S म्हणजे दहावीला सगळ्या विषयात नापास आहे ती. काय आणलंयसा लोकांनी भ्या धावायला लेखाव? पोरगी आहे का जोहार? पाटावर बसले मुटुकशी पाठवायला लागलो. हे काय शनिवारच्या बाजारात खपणार नाही, त्याला सरळ सांगोल्याचा ना तर पंढरपूरचा बाजार दाखवाय पाहिजे. तिकडे गेली काय खपलं तर खपलं. बघ तू काय करतोस का मी करू?
तू काय करतोस? तुला लव्या उडवल्यावानी उडविल ती. बाळ, तुला काय करायला आवडते?
मी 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 सांगू?
तुला विचारलंय म्हणल्या तूच सांगायचं का माझा बा सांगेल?
मला होय,
हा?
मला होय,
अरे अरे, किती लाजशील, किती लाजशील. कारखान्याचं तिसरं बिल बी आता आलं नावावर. सांग झाटकन काय ते.
जावा तिकडं.
अरेच्या,
मला होय कुस्ती खेळायला आवडती, मोर्चाचा कानूलाच करते.
ते शंभू टोकल्यावरनं कळलं का रे, बहुतेक सम्याचं ही खडुगळच करून ठेवणार आता काय खरं नव्हे.
अगं आई ग, ए बंड्या, मी जाऊ का? मला बी तसंच वाटतंय.
अरे अरे अरे, एवढं घाबरू नकोस मर्दा. कुस्ती मारतो म्हणजे तिचा छंद आहे तो.
बघ बघ, नाही तर उचलून फेकायची दारात मला.
ताये, हे ताये, टीव्हीवर आमचं थल्ले मालिका लागली आहे बघ, चल लवकर.
ए ए ए तुझ्या ए अगं ए ए, थांब थांब थांब, चल बस बस इथं, बस इथं. निघाली, बोलवले बोलवले निघाली. ह्या बाईची जात कधी सुधरायची नाही. ह्या मालिकांनी वाट लावली, वाट लावली या बायकांची. ह्यो काटा रुते कुणाला? अरे त्याच्या भण ज्याच्या पायात चप्पल नाही त्याला रुतल. आ गप खाली बस, नाही तर थोबाड फोडीन. आ आधीच भूतासारखी दिसतीस, कशी बशी लोक आल्यात आणि तुझं हे नखरं चालले होय. गप बस.
आबा आबा आबा, शांत शांत. हा, पाहुणं पै आहेत.
आ?
न- नाजूका, तुला काय घालायला आवडतंय?
<laughs> सांगते सांगते नाही म्हणजे मी सांगतो, माझ्या नाजुकाला इजार आणि तीन बटणी शर्ट घालायची सवय, ती बी रात्रीची.
रात्रीची लुंगी नेसेना, नाहीतर पणजी नेसेना, नाहीतर ठेपर तुम्ही ती बरमोडा घालेना, नाहीतर तशी झोपना. आमच्या बादचं काय जात?
यो यो काय माझं लगीन होऊ देत नाही बाबा. गपकी जरा आप्पा, गप बस की मर्दा.
बाळ, तुला खायला काय आवडतंय?
मला की नाही, मला की नाही खेकड्याचा रस्सा लई आवडतोय.
आत्याची पण टायरीची ड्युटी करून जाते तर खेकडे धरायची म्हणायच्या. अरे मग पोरं वाकडी तिकडीच होणार केला खेकड्यावानी.
माझ्या बाळाची आवड निवड विचारा, पोरग कसं पाहिजे? आ?
हिचं बाळ म्हण बाळ, हे बाळ आहे का वडापावचं कुत्र? नकट्या नाकाचं, हिची बन नाकाचं तर पत्त्याच नाही, नुसती ओलच दिसत्यात हायवेच्या बोगद्यावानी.
अरे काय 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 बोलतोस काय? आ, अरे अरे पोरगी बघायला आलायसा का शनिवारच्या बाजारातल्या म्हशी?
काय बोलतात तुमचं तुम्हाला तरी कळतंय काय? म्हशीत आणि हिच्यात काय फरक आहे वय? कोणी जरा चालून दाखव बरं.
चारशे चाळीस
आईला हिच्या संगत लगीन केल्यापेक्षा गळ्यात धोंडा बांधून हिरीत मेल्यालं बरं.
नाजुका, ए बाळा नाजुका, इकडे इकडे. हा, तू आज जा बोलू, तू आज जा, आज जा.
जाऊ दे जाऊ दे, आताच जाऊ दे भांडवाले. हे एच एम टी पन्नासचा ट्रॅक्टर काय सम्याला झेपायचा आहे हो?
बर पाहुणे, तुम्हाला पोरगी पसंत आहे का?
पोरगी आई नशीब म्हणायची येळ आली आहे. नाही पसंत करून करतोय काय? इथं आधी पोरी कोण देणार, ज्या कोण द्यायला तयार आहेत त्यांच्या जात्यात पळून. आणि नवीन काय ते आलंय, हागडे किसडे सगळ्यांनी लावली वाट त्याची म्हणा.
आबा जरा जरा इकडे साईडला या, हा, या बाजूला या, सांगतो तुम्हाला, सांगतो तरी ऐका आबा.
इकडं म्हणजे कोपऱ्यात म्हणून काय करतोस?
आता तुम्ही आणि मी दोस्तच म्हणायचं, राग येणार नसला तरी एक विचारू का?
विचार की विचार.
ते नव्ह आबा, तुम्ही कवा किस डे साजरा केलाय?
अरे माझ्या माझ्या म्हातारीच्या तोंडात दात नाहीत.
दात कशाला लागतात त्याला?
अरे म्हणूनच किस मागतीया.
खरंच का काय?
आता काय सांगू तुला, माझ्या म्हातारीला वाळका आणि गाजरं खायची लय सवय. पहिलं दात होत तेव्हा करा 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 चावून खायची. आता दात नाही म्हटल्यावर मी काय करतो माहित आहे का? वाळक आणि गाजरं आणतो.
आणि चोरून तुम्हीच खाताय का काय?
अरे नाही रे, तसं नव, किसनीवर असं खस खुस खस खुस खसखुस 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 असं खिसतो आणि मग तिला म्हणतो, घे घे पाहिजे तेवढा किस घे.
हा त्याच्यात तो किस वय, मला वाटलं.
मग तुला तुला काय वाटलं, काय वाटलं
अहो आबा, किस डे असा साजरा करताय होय तुम्ही, मग हाग डे कसा साजरा करताय?
मग? अरे अरे अरे, त्याचं आणि कशाला नाव काढलंस? त्याचं नाव काढलं की मला जायला लागतंय, माझं पोट नसते चांगलं. अरे तो साजरा करायला येळ वेळ लागत नसते आपल्याला, जरा मुरडा आला की पळतो बघ. काय सांगू तुला, अरे पहिलं दिवस काय होतं, हा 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 पांदीत बसून असं मस्तपैकी गावात इकडं तिकडं पायानं सारून असं दोन गुडघ्यातनं खोपराला तट्ट्यात देऊन बरोबर गालावर हात ठेवून बोटाच्या बेचक्यात बिडी आणि तोंडाकडनं बिडीचा धूर आणि मागे नुसतं फुर फुर.
आबा आबा हाग डे म्हणजे?
हागडे म्हणजे हागायचा डे.
आबा आबा हाग डे म्हणजे ते नव, एकमेकाला जवळ घेऊन प्रेमानं मिठी मारणं म्हणजे हाग डे.
मग र अरे चुलीत घाला तुमचा हागडे तो.
तसंच म्हणायची वेळ आली. अहो नुसतं फॅड आलंय अलीकडच्या काळात. आबा एक किस डे हाग डे असं साजरं करत्यात, मग चौदा फेब्रुवारीचा व्हॅलेंटाईन डे कसा साजरा करणार?
अरे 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 तुला सांगतो, हे सगळं ऐकून लय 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 वाईट वाटतंय बघ रे, लय वाईट वाटतंय.
आता आबा कसं झालंय माहिती आहे काय?
कस?
ती परदेशातनं आलेली पद्धत आहे. डे म्हणजे कसं, Father's Day, Mother's Day, Teachers Day.
आता मला सांग, हे डे म्हणजे काय?
डे म्हणजे दिवस.
अरे मग तेच म्हणतो की आईचं दिवस, बाबाचं दिवस, मास्तरांचं दिवस, ते बी जिवंत असताना. हा, अरे आमच्या काळात बघितलं तर ह्यो तो कसला तुमचा तो फ्रेंडशिप डे काय म्हणा, त्यांनी व्हॅलेंटाईन डे काय म्हणा, तसलं काय बी नव्हतं. पण आत्ताची पिढी फ्रेंडशिप डे म्हणजे डॉल्बीचा ठेका धरायची, व्यसनाधीनता होऊन अगदी धिंगड धांगाड करायची. अगदी म्हणजे आपण कोणता डे साजरा करतो याचं भान सुद्धा न राहणारी ही पिढी र, न राहणारी ही पिढी. अरे आमच्या वयाची होती तेव्हा तेव्हा कशी असतील ही ही मोठी शोकांतिकाच आहे बघा. अरे ज्या दिवशी पुलवामा हल्ला झाला त्या दिवशी यो फ्रेंडशिप डे म्हणून साजरा होतोय. आता आता आपल्या आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू ज्या अतिरेक्याने पुसलं त्या दिवसाचा निषेध केला पाहिजे. पण पण आपल्या इथं त्याच्या उलटच होतंय ते हे फ्रेंडशिप डे म्हणे. आ आता तुम्हीच मला सांगा, ही आजची युवा पिढी देशद्रोह्यासारखी वागतेच हो. अरे फक्त देशप्रेमाचं स्टेटस लावून चालत नाही, तर प्रत्येकाच्या मनामध्ये देशप्रेमाची ज्योत तेवत राहिली पाहिजे. देशासाठी जवानांनी केलेल्या पराक्रमाविषयी त्यांनी दिलेल्या प्राणाच्या आहुतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. निदान निदान तेवढं आपल्या हाती नक्कीच आहे. आहे का नाही? आहे ना? चला, गणपती बाप्पा.
झालं गो गात्या वाजा नाद बेरे.